पत्रकार दिनानिमित्त महापालिका प्रशासनाच्या वतीने इंद्रभुवन सेंट्रल हॉल येथे महापालिका पत्रकारांचा सन्मान महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आयुक्त शीतल तेली उगले यांनी आपले मनोगत व्यक्त करताना पत्रकारांनी दिलेल्या माहितीवरूनच आम्हाला अचूक, वेगवान व लोकहिताचे निर्णय घेता येतात. ज्या ठिकाणी आम्ही पोहोचू शकत नाही तिथपर्यंत पत्रकार पोहोचतात, म्हणूनच पत्रकारांच्या माहितीला व सूचनांना खूप मोठे महत्त्व आहे. काही पत्रकार शहरातील समस्यांबाबत मला वेळोवेळी माहिती देऊन सजग करत असतात. त्यांच्या विविध सूचना व बातम्यांची दखल घेऊन त्यावर महापालिका प्रशासनातर्फे कार्यवाही नक्कीच करण्यात येते. शहरातील नागरी सुव्यवस्थांचे प्रश्न व समस्या आमच्यापर्यंत आपल्या माध्यमातून अशाच पोहोचवत राहाव्यात व आपल्या माध्यमातून राहिलेली विकास कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न राहील, असेही महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सांगितले.
संसाधनांची कमतरता किंवा इतर काही अनेक गोष्टींमुळे ते करता येत नाही, पण अशा कमी गोष्टी असतात की ज्याच्यामध्ये काहीच करता येत नाही. दैनंदिन नागरिकांच्या आयुष्यातले जे काही छोटे मोठे सिव्हिक अम्युनिटीच्या संबंधाने, नागरिक व्यवस्थांच्या संबंधाने जे प्रश्न असतात ते तुमच्या माध्यमातून आमच्यापर्यंत येतात आणि त्याच्यावरती उत्तरंही शोधली जातात. आज नाही तर उद्या तरी होतं, काहीतरी फंड्सची अरेंजमेंट असते, कसल्या तरी मान्यता घ्यायच्या असतात, काही टेंडर काढायचे असतात, तर ते सगळं करायचं काम आमचं चालू आहे. त्याच्यामध्ये ते ट्रिगर करण्याचं ते काम, तुमची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांना आभार. आणि आज मला वाटतं म्हणजे मी जास्त बोलू नये, आज तुमच्यातले कोणाला काय बोलायचं असेल तर त्यांनी बोललं पाहिजे. आणि आज जो काय तुमचा सत्कार सन्मान करतोय, आज तुमचा वाढदिवस आहे, तर all of you are birthday boys, girl नाही मला वाटतं कोणी इथे, तर त्याच्यासाठी आपण त्यांचा जे काय सत्कार सन्मान करणार आहोत, तर ते कार्यक्रम आपण करूया. माझ्या तुम्हा सर्व लोकांना खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तुम्ही हातात घेतलेलं जे काही काम आहे तर ते अधिक निष्ठेनं, अधिक कार्यक्षमतेनं, अधिक मोठ्या पातळीवरती जाऊन या वर्षात तुम्ही करावं. पुढच्या वर्षी पण अशाच चांगल्या कार्यक्रमाला आपण या निमित्तानं भेटावं अशी सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
तत्पूर्वी महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण बनसोडे यांनी प्रास्ताविक केले. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, भगवान परळीकर, एजाज हुसेन मुजावर यांनी सोलापूरच्या स्वातंत्र्य लढ्यातील पत्रकारांचे योगदान आणि सोलापूरची विकासात्मक पत्रकारिता यावर भाष्य केले. यावेळी उपस्थित पत्रकारांचा भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक जनसंपर्क व कामगार कल्याण अधिकारी विठ्ठल कस्तुरे यांनी केले, तर जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार यांनी आभार मानले. यावेळी विविध वृत्तपत्र आणि चॅनलचे पत्रकार, छायाचित्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.